महाराष्ट्र पोलीस भरती 2025 या भरतीची लाखो विद्यार्थी अतिशय आतुरतेने वाट बघत असतात. लाखो विद्यार्थी कुठेतरी मैदानावर तयारी करत आहेत. लाखो विद्यार्थी घाम गाळत असताना कुठेतरी तयारी करताना गोळा फेकत आहे, कोणाला इंजरी होत आहे, कोणी पाऊस पाहत नाही आहे, कोणी ऊन पाहत नाही. अशा पद्धतीनं विद्यार्थी तयारी करत आहेत. खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु ही आनंदाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो इथपुरतीच मर्यादित राहू देऊ नका. तर हे लक्षात ठेवा की जर तुम्हाला या पोलीस भरतीमध्ये 2025च्या पोलीस भरतीमध्ये पात्र ठरायचं आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय आवश्यकता आहे, कोणती पात्रता आहे, शारीरिक चाचणी कशा पद्धतीने होते, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला महत्वाचे आहे जे ठेवायचे आहेत सोबत आत्ता रेडी करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आज हा मी संपूर्ण GR बद्दल माहिती सांगणार आहोत. वयोमर्यादा वाढवलेली आहे. सुप्रीम कोर्टनं तुम्हाला एक झटका दिलेला आहे. जे विद्यार्थी कॅटेगरीमधून येतात त्यांना आता सर्वसाधारण जागा भरता येणार नाही, म्हणजेच कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. वरून वयोमर्यादा वाढवलेली आहे. जे विद्यार्थी काही वर्षापूर्वी समजा तयारी करत होते आणि त्यांचं वय गेलं होतं, त्यांना सुद्धा एक चान्स द्यावा असंही या GR मध्ये दिलेलं आहे. तर काय आहे ती GR ची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. कारण मैदान तुम्हाला गाजवायचं आहे आणि मैदान गाजवण्यासाठी तुमची मेहनत वाया नाही गेली पाहिजे, यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. कारण विद्यार्थी मित्रांनो, कुठेतरी तुमची आस लावून तुमचा वडील किंवा तुमची आई धुऱ्यानं गवत कापत आहे किंवा मग कुठं ना कुठं मोलमजुरी करत आहे आणि तुम्हाला वाटत असेल की त्यांच्या तळ हाताचे फोड, त्यांच्या होणाऱ्या जखमा किंवा मग त्यांचे जे ताण आहे त्यांचे ताण दूर करण्यासाठी तुमची एक जबाबदारी आहे, ती जबाबदारी तुम्हाला पार पाडायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले आईवडील खूप आपल्यासाठी कष्ट करत आहे आणि ते आस करत आहे की आपला विद्यार्थी कुठंतरी आपला मुलगा तयारी करत आहे आणि तयारी करत असताना त्यांची आशा आहे की यावर्षी माझा मुलगा नोकरी मिळवणार, वर्दी मिळवणार. जर तुम्हाला असं वाटत असेल, त्यांची इच्छा पूर्ण करायची असेल तर मी हे सांगतो की त्यांच्या इच्छेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, तयारी एवढ्या बेस्ट पद्धतीनं करायची आहे की मैदान सोडून गाजायचं नाही. मी त्या दिवशी पण सांगितलं होतं की आपण एकटे असलो तरी चालते, परंतु 4000ला भारी पडलो पाहिजे. म्हणजेच काय, 4 लोक जळणारे असले तर काही मतलब नाही, आपल्याला कमीत कमी 4000 लोक आपल्यावर जळणारे पाहिजे, तेव्हा आपण तटस्थ उभं राहून मैदान गाजवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आज आपण संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत, डिटेलमध्ये संपूर्ण माहिती सांगतो, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास आपल्या मित्र परिवाराला शेअर करा, कारण त्यांच्याही कोणीतरी वाट बघत असेल की आपला मुलगा तिथं तयारी करत आहे, कुठंतरी अकॅडमीमध्ये जात आहे. आज 200 रुपये कमवायचे म्हटल्यावर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पण ते तुम्हाला दर महिन्याला 2 ते 3 हजार रुपये पाठवतात. फक्त मेसचाच खर्च जर आपण काढतो म्हटलं तर 2000च्या वर आहे विद्यार्थी मित्रांनो. रूम भाडं वेगळं आहे, इतर खर्च वेगळा आहे. विचार करा महिन्याचे पैसे किती पाठवतात. हा पैसा वाया नाही गेला पाहिजे. तुम्हाला या वर्षी नोकरी मिळवायची आहे, तयारी त्या लेवलची करायची आहे. म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ बघा, पात्र घडलो पाहिजे आपण. बघा मग पात्रता पाहण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपली एक बॅच चालू होत आहे. फक्त आपल्या पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ambition academy घेऊन आलेली आहे live plus recorded batch, police bharti tricks batch 2025. बघा, 7000ची बॅच विद्यार्थ्यांना फक्त 500 रुपयाला मिळणार आहे. गणपतीच्या वेळेस आपण 10 दिवस ऑफर चालवली होती, फक्त 99 रुपयाला होती, परंतु आता ती 500 रुपये करण्यात आलेली आहे. 6 महिने व्हॅलिडिटी आहे या बॅचची. ऑफर 50 विद्यार्थ्यांपुरतीच मर्यादित आहे, नंतर त्याची फीज वाढून येणार आहे, हे लक्षात ठेवा. लवकरात लवकर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर हा नंबर दिलेला आहे 9011373882, डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. कुठेही तुम्हाला कमी पडू देणार नाही याची 100% गॅरंटी मी घेतो. कारण विद्यार्थी मित्रांनो, या बॅचमध्ये आपण शिकणार आहोत अंकगणित आणि बुद्धिमत्ता, त्यासोबत मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सुद्धा. ओके, तयारी कशी करायची, काय बेस्ट स्ट्रॅटर्जी असली पाहिजे जेणेकरून या वर्षीची पोलीस भरतीची भरती तुमच्या अंगावर असली पाहिजे आणि तुमच्या आजूबाजूला गर्दी असली पाहिजे, जळणाऱ्याची नाही तर गुलाल आपल्या अंगावर पडलाच पाहिजे. आणि हा गुलाल फील करत असताना विद्यार्थी मित्रांनो, एक तुमच्या आई वडिलांनाही तुम्ही ज्यावेळेस सल्यूट करसाल परेडच्या बाद, त्यांच्या डोळ्यातले आनंदाश्रू पाहून तुमचंही हे जे वय आहे या वयात तुम्ही जर लागले ना तर त्यांचे पुण्याई आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तयारी तशा लेवलची तुम्हाला करायची आहे. बॅच घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअरवर ambition academy Pusad search करा, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन मिळवू शकता किंवा मग या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथूनही तुम्ही ॲप्लिकेशनची लिंक मिळवू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी स्वतः तुम्हाला तिथं ॲप्लिकेशनची लिंक सेंड करणार आहो. पोलीस भरतीबद्दल कोणत्याही प्रकारचा डाऊट असल्यास तुम्ही डायरेक्टली या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चला समोर जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आता पाहूया आपण एकेकानं. बघा, पोलीस भरती 2025 पदाचे नाव काय काय आहे बघा. याच्यामध्ये जवळपास विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती चालक, त्याच्यानंतर SRPF सशस्त्र पोलीस दल म्हणतो त्याला आपण, बॅट्समन, कारागृह शिपाई, असे टोटल एकूण जागा 15,631 पद येणार आहे. आकडा खूप मोठा आहे. पहिलेपासून 9,000, 10,000, 12,000 असं म्हटलं होतं, पण मी पहिल्या व्हिडिओपासून आपण एकच सांगत आहे की आपल्या जागा ज्या आहेत 14,000 प्लस निघणार होत्या. मी नेहमीपासून सांगत होतो की 14,000 प्लस जागा निघणार आहे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे ऑनलाईन आहे, कोणत्याही प्रकारची गलती नाही करायची आहे. एका पदासाठी एकच फॉर्म भरू शकता, कोणताही एक पद एक फॉर्म. म्हणजे पोलीस भरतीचा जर तुम्हाला शिपाई पदासाठी भरायचा आहे तर एकच फॉर्म भरू शकता, डबल फॉर्म तुम्ही आता भरू शकत नाही. चालक पदासाठी एक फॉर्म भरू शकता, <coughs> सॉरी. त्यानंतर सशस्त्र पोलीस दलासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता आणि बँड्समनसाठी जर तुम्ही क्वालिफाय असाल तिथं भरू शकता. ओके, पाहू आपण काय काय आहे ते. मग यासाठी अधिकृत वेबसाईट आहे ही, GR ची माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळणार आहे. ओके, तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये बी आपण म्हणजेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बी आपण लिंक टाकू किंवा मग टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही काय करू शकता, हे GR download करू शकता. समोर जाऊया. बघा शैक्षणिक पात्रता काय आहे. शैक्षणिक पात्रता बघा विद्यार्थी मित्रांनो काय आहे, पोलीस शिपाई सशस्त्र किमान 12वी पास तुम्ही असले पाहिजे तरच तुम्ही ते फॉर्म भरू शकता. जवळपास वय पाहिजे तुम्हाला 18 प्लस, 18 प्लस म्हणजे 18 वर्ष कंप्लीट पाहिजे तरच तुम्ही तिथं ते फॉर्म भरू शकता. चालक म्हणजेच ड्रायव्हर, ओके, 12वी प्लस LMV driving licence लागते, सोबत TR असेल तर तेही चालते. ओके, <coughs> सॉरी. त्यानंतर बँड्समनसाठी किमान 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि वाद्य वाजवण्याचा तुम्हाला अनुभव असला पाहिजे, जे बी त्याची ट्रेनिंग राहते त्याचे अनुभव तुम्हाला असलं पाहिजे, सर्टिफिकेट राहते त्याचं. ओके, कारागृह शिपाई किमान 12वी उत्तीर्ण पाहिजे. टीप सर्वात महत्वाचं आहे की उमेदवार महाराष्ट्रातील स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. रहिवासी असलाच पाहिजे तो महाराष्ट्रातला, तरच तो पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकतो. विद्यार्थी मित्रांनो समोर जाऊया. बघा वयोमर्यादा. ओके, वयोमर्यादा पाहू आपण काय काय आहे वयोमर्यादा. तर यामध्ये खुल्यासाठी आहे, खुला वर्ग ज्याला ओपन कास्ट म्हणतो आपण, 18 ते 28 वर्ष आहे. सोबत मागासवर्गीय येते, त्यामध्ये SC ST OBC, okay, इतर कास्ट येतात. त्यामध्ये 18 ते 33 वर्षापर्यंत आपण हा फॉर्म भरू शकतो, म्हणजे 33 वर्षाच्या आतमध्ये आपण ते फॉर्म भरू शकतो, 18 प्लस 33च्या आत. ओके, म्हणजे 34 वर्ष होण्याच्या एक दिवस पहिले बी आपण फॉर्म भरू शकतो. काही टेन्शन नाही घ्यायचं. जर तुम्ही क्वालिफाय होत असाल तर 100% तयारी करा, कारण तयारी करण्यासाठी तुमच्याजवळ आणखी 2 महिने वेळ आहे. भरती जी आहे होणार आहे नोव्हेंबरमध्ये, तर फॉर्म जरी आत्ता सुरू झाले 25 तारखेला तरीही तुम्हाला काय करायला वेळ भेटत आहे, तयारी करायला वेळ भेटत आहे. जे चांगली तयारी करत आहे आत्ता ही पोलीस भरतीची, जे रेग्युलर ग्राउंड करत आहे त्याचा 100% बेनिफिट होणार आहे. जे तयारीत आहे त्याला फळ भेटणार म्हणजे भेटणारच. म्हणजेच काय, कर्म ज्याचे जसे असतील तसे त्याला फळ भेटणार आहे, 100% खरं आहे. आणि तुमच्या कर्मानुसार तुम्हाला फळ भेटतील. तुम्ही तयारी त्या लेवलची असली तर आपोआप तुम्हाला या वर्षी नोकरी मिळणार म्हणजे मिळणारच आहे. आणि महाराष्ट्र पोलीसची वर्दी ज्यावेळेस घालते तर त्यावेळेस माणसाला सिंगम म्हणल्यासारखं वाटते. ओके, म्हणून तुम्हाला तयारी करायची आहे त्या लेवलची, जेणेकरून तुमचं या वर्षीचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होईल. बघा काय म्हटलेलं आहे, पोलीस भरती 21-22 साठी पात्र परंतु अर्ज न करता आले नाहीत, म्हणजे त्यांना अर्ज करता आले नाही, त्यांना एकदा विशेष संधी म्हणून या GR नुसार वयोमर्यादेचा आधार भेटलेला आहे. म्हणजेच काय, तर तेही फॉर्म भरू शकतील. ज्या दिवशी जाहिरात प्रसिद्ध होईल त्या तारखेनुसार त्यांचे वय मोजले जात असते. वय मोजायची पद्धत राहते. फॉर्म भरताना तुम्हाला तिथं कळून जाईल, कोणताही ऑनलाईनवाला जे तुमचा फॉर्म भरेल तिथं तुम्हाला समजून जाईल की वय कसं मोजतात. ओके, तर जे वयाच्या आतमध्ये आहे त्याला काही टेन्शन नाही, परंतु एक दोन दिवस मागं पुढे झालं तर ते चेंज म्हणजे तिथं मोजून ते फॉर्म भरू शकतात. ओके, समोर जाऊया. बघा शारीरिक चाचणी काय आहे. शारीरिक चाचणी म्हणजे गुण आहेत आता 50, पहिले 5 इव्हेंट होते परंतु आता कमी इव्हेंट झालेले आहेत. तर त्यासाठी बघा, जो उमेदवार शारीरिक व शैक्षणिक पात्रता पूर्ण करतात अशा उमेदवारांची शारीरिक योग्यता चाचणीस हजर राहणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला, तुम्हाला डेट देतील, डेट दिल्याच्या बाद त्या फॉर्ममध्ये तुम्ही भरलेला फॉर्म, ओरिजिनल डॉक्युमेंट आणि जेवढे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत त्यासोबत तुमचे पासपोर्ट, आधार कार्ड, जे बी लागते डॉक्युमेंट ते सर्व सांगतो मी तुम्हाला. आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे तिथं. ज्यावेळेस ते तुम्हाला तारीख देतील फॉर्म भरल्याच्या बाद फिजिकलची, मग तिथं तुम्हाला डॉक्युमेंट ओरिजिनल प्लस त्याचे झेरॉक्सचे बंच सेल्फ अटेस्टेड घेऊन जायचे आहे. सर्व सांगतो, फक्त व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये बघा. बघा तुम्हाला काय सांगितलेलं आहे परत. शारीरिक चाचणी गुणांचे वाटप पुढील प्रमाणे असते, म्हणजे 50 गुण कसे मिळतात ते पहा, लक्ष द्या. पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे 20 मार्क आहे त्याला, 1600 मीटरला 20 मार्क आहे. 1600 मीटर मारत असताना विद्यार्थी मित्रांनो त्याचा टायमिंगचा क्रायटेरिया राहते आणि तुम्हाला माहित आहे ना 1600 मारणं सोपी गोष्ट नाही आहे. जो विद्यार्थी कवळा आहे तो मारू शकतो चांगल्या पद्धतीने जर त्यानं तयारी केली तर, परंतु ज्याचं वय झालेलं आहे, जे विद्यार्थी कुठं ना कुठं भरती सोडली असेल, आज सोडली असेल, त्यांनाही संधी आहे. संधीचं सोनं करा, 100% तुम्ही तयारी करा, कारण तुम्हाला या वर्षी लागायचं आहे. कारण आपल्याला कोण्या हालतमध्ये लागायचं, आपलं स्वप्न जे आहे स्वप्न अधुरं राहता कामा नये, कारण जीवन एक भेटलेलं आहे आणि त्या जीवनातले स्वप्न जर तुम्ही पूर्ण करत नसाल तर धिक्कार आहे, आहे की नाही. म्हणून म्हटलं की नाही छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांनी की मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, अरे उन पर है धिक्कार जो देखे ना कोई सपना, अरे उन पर है धिक्कार जो देखे ना कोई सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
ओके, म्हणून म्हटलं की तयारी लेवलनं करा विद्यार्थी मित्रांनो, 100% यश तुमचं होणार आहे. तयारी चांगली करा. बघा, 100 मीटर धावण्यासाठी 15 मार्क आहे. गोळा फेक, गोळा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे आणि जर तुम्हाला तयारी करायची आणि तुम्ही पुसदच्या जवळपास कुठेही राहत असाल किंवा मग महाराष्ट्रातून कुठेही राहत असाल, ambition academy च्या ऑफलाईन बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तिथं फिजिकलची तयारी जबरदस्त पद्धतीने करून घेतल्या जाते आणि गोळा जे आहे कमी वेळात तुमचा आउट ऑफ करायचा असेल तर ambition academy तुमच्यासाठी बेस्ट आहे, बेस्ट ऑप्शन आहे. Ambition academy च्या बॅचेस तुम्हाला सगळ्या अवेलेबल आहे आणि बेसिकपासून आपल्या बॅचेस ज्या 17 तारखेपासून, 17 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. 2 महिन्याच्या आत आपण संपूर्ण ते अभ्यासक्रम क्लिअर करणार आहोत, विद्यार्थ्यांना तयारी करून घेणार आहोत. ओके, जर कोणी इच्छुक असतील तर त्यांनी त्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. परत एकदा नंबर लिहून देतो, 90 11 37 38 82. 100% काहीतरी मोठं होणार आहे यावर्षी, म्हणून म्हटलं की हा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा. गोळाफेक असे टोटल 50 मार्क राहतात. 50 मार्कापैकी विविध जिल्ह्यांचे विविध क्वालिफाईंग लिस्ट लागत असते, म्हणून तयारी चांगली असली पाहिजे. जर तुम्ही प्लस मार्क घेतले, 45 प्लस मार्क घेतले तर तुम्हाला लीड भेटू शकते काही मार्कांची. ओके, 45 प्लस तुमचं टार्गेट असलंच पाहिजे, तर तुम्ही तिथं गॅरंटेड क्वालिफाय होऊ शकता. ओके, चला समोर जाऊया. बघा, महिला उमेदवारासाठी काय आहे. महिला उमेदवारासाठी चाचणी कशी राहते बघा, 800 मीटर धावणे त्याच्यासाठी 20 गुण राहतात. त्यानंतर 100 मीटर धावणे 15 गुण राहतात. गोळा फेकण्यासाठी त्यांचे 15 गुण राहतात. असे टोटल 50 गुण असतात. यांनाही सेम क्रायटेरिया असतो, परंतु 800 मीटर त्यांना असते. 1600 जागेवर त्यांना 800 मीटर राहते आणि त्याचं टायमिंग काही समथिंग राहते, 2:50 काहीतरी असं समथिंग राहत असते. ओके, तर आउट ऑफ मार्क घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचशा मुली आउट ऑफ मार्क पण घेतात, तर तयारी चांगली करा. आणि मुलींसाठी पण क्वालिफाय होण्यासाठी चांगल्या पद्धतीची तयारी असणं आवश्यक आहे, कारण आजकालच्या मुली हमारी छोरी क्या छोरो से कम है क्या, ऐकलं नाही का, त्याच पद्धतीने तयारी करत आहेत. ओके, बघा, त्यानंतर पोलीस भरती लेखी परीक्षा काय काय असते, त्यामध्ये काय काय असते, कोणते विषय असतात. पोलीस भरती लेखी परीक्षा 2025 ला एकूण गुण 100, 100 गुणांचा पेपर राहतो, 90 मिनिटं राहते. किती मिनिट? 90 मिनिट वेळ राहते आणि 90 मिनिट म्हणजे 1.5 तास जवळपास तुम्हाला त्या पोलीस भरतीच्या पेपरला वेळ भेटत असते. त्यामध्ये विषय राहते अंकगणित. अंकगणित बेसिक पासून सर्व लेक्चर आपल्या या युट्यूब चॅनलवर आहे, संपूर्ण पहा, 100% तुम्ही क्रॅक करसाल आणि एक सूत्र संपूर्ण चॅप्टर क्लिअर अशा पद्धतीने मी तिथं शिकवलेलं आहे. म्हणून डिटेलमध्ये जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ambition academy ला फॉलो करा, 100% तुम्हाला यश मिळेल विद्यार्थी मित्रांनो. बुद्धिमत्ता डिटेलमध्ये जे आपण शिकवलेलं आहे तेच उतरणार पेपरमध्ये, 100% गॅरंटी. मराठी व्याकरण बघा, 25 मार्कासाठी विचारतात. मराठी व्याकरणात शब्दार्थ, पुस्तकाचे लेखक, लेखकाचं नाव, कादंबऱ्या, हे जर तुमचं परफेक्ट असेल, वाक्प्रचार, म्हणी, तर तुम्हाला 100% बेनिफिट होणार आहे. 23-24 मार्क तुम्हाला इथं घ्यायचेच आहे. ओके, तरच तुम्हाला लीड भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. चालू घडामोडीवर सर्वात जास्त प्रश्न येऊ शकते. कमीत कमी 8 ते 10 प्रश्न तुम्हाला 100% येणार म्हणजे येणारच. कोणताही पेपर असो, पोलीस भरतीचा कोणताही पेपर असो, त्याच्यामध्ये 8 ते 10 मार्क तुम्हाला चालू घडामोडी विशेषतः म्हणजे 6 महिन्याच्या आजच्या तुम्हाला करायचे आहे. ओके, म्हणजे जानेवारी महिन्यापासून तुम्हाला करायचं आहे. 100% यावर्षी तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी तयारी करा चांगली. ओके, बघा त्यानंतर ऑफलाईन बॅचेस आहे, याबद्दल थोडीशी माहिती सांगून देतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, 8 वर्षापासून ambition academy तुमच्या सेवेत आहे. जिद्द तुमची, मार्गदर्शन आमचे, यश तुमचे, अभिमान आमचा. आमचे वैशिष्ट्य काय विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीच्या बॅचेस आपल्याजवळ अवेलेबल आहेत. TCS IBPS नुसार संपूर्ण बॅचेस आपण शिकवत असतो. शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्स त्याच्यामध्ये असते. गणित असो, रिझनिंग असो किंवा मग इंग्रजी व्याकरण असो, कोणताही विषय असो, आपण शॉर्ट आणि सिंपलमध्ये शिकवण्याचा त्यांना प्रयत्न करत असतो. विशेष टीप काय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात जर कोणीही अनाथ मुलगी असेल त्यांना संपूर्ण प्रशिक्षण मोफत आहे. पोलीस भरतीचा असो किंवा सरळ सेवेचा असो, संपूर्ण प्रशिक्षण जे अनाथ मुलींसाठी मोफत आहे. ज्या विद्यार्थ्यांना जर तयारी करायची असेल तर त्यांना हा मेसेज सेंड करा विद्यार्थी मित्रांनो. अनाथ मुलींना मोफत प्रशिक्षण आपण इथं देत असतो. ओके, कोणाचा जरी फायदा करा, 100% त्यांचा फायदा होईल, तुम्हाला आशीर्वाद भेटणार आहे. बघा, पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, TET, सरळ सेवा, MPSC इत्यादी पदांकरिता आपल्याजवळ बॅचेस अवेलेबल आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. मी स्वतः संचालक Gaurav Jaiswal sir, MA B, MA D.Ed, TET दोन्ही पास आहो. त्याचसोबत टेटमध्ये चांगला स्कोअर आहे. त्याचसोबत बघा विद्यार्थी मित्रांनो, हा नंबर दिलेला माझा 9011373882. ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. विषय आपण सर्वच शिकवत असतो, GK सहित असते. इथं GK नाही आहे, परंतु GK बी असते. अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण. ओके, हे सरळ सेवेसाठी आहे. ओके, आणि पोलीस भरतीसाठी आहे, परंतु इंग्रजी व्याकरण त्याला नसते, म्हणून आपण संपूर्ण विषय इथं सांगितलेले आहे. गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, संपूर्ण आपल्याजवळ माहिती अवेलेबल आहे. इथं शारीरिक प्रशिक्षक आपले सूरज पारडे सर आहे. सूरज पारडे सर एक जबरदस्त विद्यार्थ्यांना ट्रेन करतात. ओके, तर तुमची इच्छा असेल तर लवकरात लवकर येऊ शकता तुम्ही. बघा काय म्हटलेलं आहे त्याच्यानंतर, पोलीस भरती 2000 25साठी आवश्यक कागदपत्रे, हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथून तुम्ही पोलीस भरतीमध्ये बाद नाही झाले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे ते पहा. सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला इथे दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरती 2025 साठी आवश्यक डॉक्युमेंट 10वी आणि 12वीचे तुम्हाला गुणपत्रक आणि बोर्ड प्रमाणपत्रक ठेवायचे आहे, म्हणजे ठेवायचेच आहे. हे ओरिजिनल असले पाहिजे आपल्याजवळ, सोबत त्याचे झेरॉक्स बी घेऊन जायचे आहे, कारण भरत असताना आपल्याला त्याचे दोन्ही क्रमांक टाकावे लागतात. 12वीचाही टाकावं लागते आणि 10वीचाही टाकावं लागते. ओके, त्याच्यानंतर उच्चतम शैक्षणिक स्तरावरचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक असतील तर, जसं की तुम्ही BA वगैरे झाला असेल, कोणाचं काही ग्रॅज्युएशन झालं असेल, त्याचे प्रमाणपत्र तुम्हाला असले तर चांगली गोष्ट आहे. शाळा सोडले तर दाखला तुम्हाला लागू शकतो किंवा मग बोनाफाईड लागू शकते इथं. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आपण त्याला म्हणत असतो. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये आहे तेही तुम्हाला काढायचं आहे. ओके, मग अधिवास, अधिवास म्हणजे डोमिसाईल. डोमिसाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहे का, त्यासाठी राहतो. डोमिसाईल हा प्रमाणपत्र तुम्हाला काढायचा आहे, तहसीलमध्ये काढून मिळते. कास्टमध्ये फक्त SC आणि ST सोडून, SC आणि ST सोडून तुम्हाला नॉन क्लिअर बाकी सर्व कास्टला लागत असते जवळपास. आणि ज्या ज्या कास्टला नॉन क्लिअर लागते, नॉन क्लिअर तुम्हाला 3 वर्षाच्या आतचा असला पाहिजे, अपडेटेड असला पाहिजे. नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, कारण नॉन क्रिमिलेअर तुम्हाला अपडेटेडच लागणार आहे. लवकरात लवकर, वेळ नाही आहे. 2-4 दिवसात फॉर्म चालू होतील, 25 तारखेला तुमचे फॉर्म चालू होतील, तर तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे. म्हणून म्हटलं की नॉन क्रिमिलेअर सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. सर्वात महत्त्वाचा काय, नॉन क्रिमिलेअर आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र असतील तर ठीक, त्याला कास्ट व्हॅलिडिटी आपण म्हणतो. नोकरी लागल्यावर लागत असते, सध्या नाही लागत. फॉर्म भरताना असेल तर ठीक, नसेल तर ते 6 महिन्याची व्हॅलिडिटी देतात, नंतर ते नंतरही काढता येते, काही प्रॉब्लेम नाही. जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तर चांगली गोष्ट. EWS जर प्रमाणपत्र असल्यास लागल्यास ते घेतात, म्हणजे ज्यांना आरक्षण नाही ते EWS प्रमाणपत्र राहते, त्यांना लागल्यास ठेवू शकता तुम्ही, तुम्हाला जर असेल तुमच्याजवळ तर. त्याच्यानंतर खेळ प्रमाणपत्र, याला 5 मार्क राहते जवळपास विद्यार्थी मित्रांनो, 5 गुण मिळतात. हे खूप महत्वाचं आहे. ज्यांना जे स्पोर्ट कोट्यामध्ये येते त्यांनी स्पोर्ट कोट्याचे संपूर्ण डॉक्युमेंट रेडी ठेवायचे आहे. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर कोणतीही सेवा तुम्ही दिली असेल तर त्या सेवाचे प्रमाणपत्र, म्हणजेच बघा तुम्ही जर इंडियन आर्मीमध्ये असाल किंवा मग कुठेही तुम्ही एक सर्व्हिसमॅन असाल, तिथं तुम्हाला ते सेवा प्रमाणपत्र लागल्यास तुम्ही तिथूनही फॉर्म भरू शकता. अनुकंपा प्रमाणपत्र लागल्यास म्हणते. त्याच्यानंतर मागासवर्गीय प्रमाणपत्र असल्यास तुम्हाला ओके ते भरू शकता तुम्ही. ओके, त्यानंतर अपंगत्व असल्यास, म्हणजे अपंगत्व म्हणजे बघा हातापायानं अपंगत्व चालत नाही, परंतु कोणी बहिरा असते, कोणी थोडंफार असते तर ती चालू शकते. ओके, त्यानंतर बघा होमगार्ड, होमगार्ड काय, तर तुमचा होमगार्डला 5 मार्क भेटतात विद्यार्थी मित्रांनो. 1095 दिवसाचं तुमचं जर का सर्व्हिस झाली असेल तर तुम्हाला इथं 5 गुण मिळतात. किती गुण? 5 गुण एक्स्ट्रा मिळतात पोलीस भरतीसाठी. तर तेही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. गव्हर्नमेंट सेवेतील तेच आता सांगितलं तुम्हाला. ओके, कोणती गव्हर्नमेंट सर्वंट असाल तुम्ही तर त्याचे प्रमाणपत्र तुम्ही भरू शकता. अनाथ असल्यास प्रमाणपत्र लागल्यास ठेवू शकता तुम्ही. MSCIT compulsory नाही आहे, परंतु नंतर तुम्हाला कमांडो वगैरे ट्रेनिंग असेल तर लागू शकते. ओके, <coughs> सॉरी, MSCIT वगैरे तुम्हाला नंतर लागू शकते. आधार कार्ड महत्वाची गोष्ट आहे. आधार कार्डवर काही जणांचे नाव चेंजेस राहतात, घाबरायचं नाही आहे. तिथं आत्ताही आपल्याजवळ वेळ आहे, अपडेट करता येत असेल तर ते डॉक्युमेंटवरचे नाव आणि आधार कार्डवरचं नाव एकच असलं पाहिजे. ज्या विवाहित महिला आहे, त्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे आणि त्यांना पोलीस भरती करायची आहे, तयारी करायची आहे, तर अशा महिलांनी काय करायचं आहे, तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट सोबत ठेवायचं आहे. ओके, तर असंही तुम्ही करू शकता. ओके, काय हरकत नाही. मॅरेज सर्टिफिकेट जर असेल तुमच्याकडे तर आधार कार्डवर नाव डबल असलं तरी चालते, म्हणजेच पतीच्या नावाचं जरी आधार कार्ड असेल तरीही चालते. ओके, त्याच्यानंतर पॅन कार्ड, ओळख प्रमाणपत्र हे तिथे तुम्हाला लागते ज्यावेळेस तुम्हाला ओळख दाखवावी लागते म्हणून. ओके, आधार कार्ड तुम्हाला फॉर्म भरताना आधार कार्डचा नंबर टाकावा लागते. नवीन 5 पासपोर्ट लागतात तुम्हाला. किती? 5 पासपोर्ट तुम्हाला नवीन लागतात, म्हणजे इथं फॉर्म भरताना लागते आणि नंतर तिथं जर मागितले तर तुम्ही किमान 5 पासपोर्ट तुमच्याजवळ ठेवणं आवश्यक आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, I hope की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तयारी चांगल्या पद्धतीनं करा. तयारी अशी करा की यावर्षी विजयाचं गुणगान आपलं लोकांनी गायलं पाहिजे. आजपर्यंत पराभवाची चर्चा ज्या ग्राउंडवर झालेली आहे त्याच ग्राउंडवर आपल्याला जाऊन गुलाल उधळायचा आहे. आणि गुलाल उधळत असताना विद्यार्थी मित्रांनो, जे जळणारे आहेत तेच तुम्हाला खांद्यावर घेतील असं काही कार्य करून दाखवा, जेणेकरून ह्या वर्षीची 2025ची पोलीस भरती तुमचीच असली पाहिजे. तयारी लेवलला करा विद्यार्थी मित्रांनो. विचार उच्च असले पाहिजे, तुच्छ तर लोक बी आहेत हे समजून घ्या. लोक कपटी आहे तर आपण आपली शेपटी वाढून काम करायचं आहे, म्हणजेच चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. हनुमानाच्या शेपटीप्रमाणे वाढत जा, मेहनत करत राहा आणि या वर्षी तुम्हाला नोकरी भेटेल असं काही करा. आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा. 100% तुम्हाला यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.